आणखी किती बळींची वाट पाहणार असा सवाल करून नंदूर इथं लवकरात लवकर अंडरग्राऊंड ब्रिज करण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर इथं अपघात झाल्यानं आणि वांगी गावचे रहिवासी यात ठार झाल्यानं संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत मोठ्या प्रमाणात आपला रोष व्यक्त केला. या रास्ता रोकोमुळं सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची रांग लागली. दरम्यान या आंदोलनाची माहिती नागरिकांनी खासदार प्रणिती शिंदे यांना दिली. या घटनेची खबर मिळताच खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीनं अपघातस्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आणि एकूणच अपघाताबाबत चौकशी केली. त्यांनी या संदर्भात नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून अपघाताची कल्पना देऊन याआधीही अनेक बळी गेलेले आहेत आणि आता तर घरचा करताच गेल्यानं आणखी किती बळींची वाट पाहणार असा सवाल करत नंदूर इथं लवकरात लवकर अंडरग्राऊंड ब्रिज करण्याची मागणी यानिमित्त त्यांनी केली. या प्रसंगी त्यांच्या समवेत काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, नंदूरचे सरपंच बाबूराव हनुमाने, बाबासाहेब आमले, चंद्रकांत बचुटे, मनोज येलगुलवार, आप्पाराव गावडे, गणेश बचुटे, रावसाहेब हनुमाने, धर्मराज खडाखडे, तिरुपती परकीपंडला, शंकर नरोटे आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गावडेजी,
हां मॅडम.
इथे खूप मोठी घटना घडली आहे. इकडे नंदूर जो बाय आपला हायवे आहे नंदूर हत्तूर, इकडे एक वांगी गावाचा माणूस बाईकवर येताना एका ट्रकने धडक दिली आणि तो मरण पावलाय. ही पाचवी घटना आहे जी इथे झाली. अजून तुम्हाला माहिती नाही या घटनेबद्दल?
हो, कळलं मॅडम मला. मी बाहेर गावाला होतो, कळलं मला.
तुमचे दोन्ही अधिकारी इथे आहेत, त्यांना अंडरपास गेले तीन वर्ष ते मागणी करतायत, अजूनही त्याची पूर्तता झाली नाहीये. आणि तुमचे अधिकारी सांगतायत गावातल्या लोकांनी थांबवलं. आता गावातले चार लोकांनी फक्त थांबवलं त्यांच्या शेतीसाठी, तर त्यांचं काम होतं त्यांच्याबरोबर बसून जे काय ते सेटलमेंट करून हा रस्ता हा अंडरपास झाला पाहिजे होता. किती लोकांनी आता ह्याची अडवणूक केली ते पण ते सांगू शकत नाहीयेत. जिकडे ऐंशी टक्के गावांना सर्व्हिस रोड आणि फ्लायओव्हर पाहिजे असतं तिथे तुम्ही ऐंशी टक्के गावाचं ऐकत नाही आणि इकडे चार लोकांचं ऐकताय आणि लिटरली हे बळी जाईपर्यंत तुम्ही वाट बघताय. मग एक तर नॅशनल हायवेचे अधिकारी कधी आमच्या डीपीडीसी ला नसतात, दिशाला नसतात.
नाही, माझं एक नाही नाही ताई, याच्यामध्ये एक माझं क्वेश्चन होता. आम्ही ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टर पण फायनल केला होता त्या कन्स्ट्रक्शनसाठी.
हा
जेव्हा आम्ही साईटवर गेलो, आमचा सर्वे वगैरे सुरू झाला ना, ते जवळपास शंभर लोकांनी विरोध केला.
हम्म
माझ्याकडे त्यांचं पत्र पण आहे की ज्या लोकांनी विरोध केला, जवळपास सात आठ ते गावातले लोक आहेत माझ्याकडे ते नाही आणि रोज इथे ऑफिसला यायचे आणि जवळपास शंभर लोकांनी ते विरोध केला. आम्ही त्याच्यावर डिलीट केलं नाही ते प्रपोजल आहे, अजून आहे, ॲज it is आहेत. तर एखादी आपल्या आपल्याकडून जर एखादी पत्र मिळालं तर लगेच दिल्लीला फॉलोअप घेऊन त्याला करून घेतो.
मी लगेच मी काय नितीन गडकरी साहेबांना ते बोराळेचं वगैरे पत्र दिलंय, मी हे पण देईन, पण मला तुम्ही त्याच्या आधी तुम्हाला ज्या ज्या लोकांनी अर्ज दिले ते दाखवा,
हो, शेअर करतो मॅडम.
ते पहिले मला दाखवा, मग मी तुम्हाला पत्र देईन. त्याशिवाय मी ते पत्र ताबडतोब मला उद्याच्या उद्या उद्या परवा ते अर्ज पाठवा, कोणत्या लोकांनी विरोध केलेत, आम्ही बसू त्यांच्यासोबत. पण इकडे तुम्ही पाच सहा लोकांसाठी पूर्ण पाच सहा गावांच्या लोकांना भेटली, पन्नास वर्षाचा करता माणूस गेलाय, कोण जबाबदार मला सांग.